मित्रांनो नमस्कार. गावरान 2 शेळ्या, 2 बोकड आणि 2 बोर पाटी ऑफर मध्ये देणे आहेत. ऑफर काय आहे पहा. सुरुवातीला या 2 गावरान शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूयात. यातली एक शेळी 6 दात झालेली आहे, दुसरं वेत व्हायला 4-5 दिवस बाकी आणि एक शेळी 8 दात झालेली आहे, खाली आहे सध्या. अशा या 2 गावरान शेळ्या जोडीची किंमत 22,000 रुपये. पूर्ण लॉट घेतल्यास ऑफर आहे मित्रांनो, ऑफर शेवटी सांगणार आहे. या 2 गावरान शेळ्या जोडीची किंमत 22,000. आणि यानंतर हे पहा 2 गावरान बोकड, हे 5 महिन्याचे आहेत 2 बोकड, वजन 22 किलो आणि 24 किलो. या जोडीची किंमत 22,000 रुपये. 2 गावरान बोकड 5 महिन्याचे, वजन 22 आणि 24 किलो, जोडीची किंमत 22,000 रुपये. आणि यानंतर या पहा बोर जातीच्या या 2 पाटी 4 महिन्याच्या आहेत, वजन 22 आणि 25 किलो अंदाजे, जोडीची किंमत 20,000 रुपये. मित्रांनो 6 नगाचा पूर्ण लॉट घेतल्यास ऑफर आहे 52,000 रुपये फक्त. 6 नगाची किंमत 52,000 रुपये. गाव भादोले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 7385482159. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.